तर भारतामध्ये 8.5% लोकांना diabetes आहे, 20 वर्षापुढचे लोक. आता इथे आलेल्यापैकी जवळपास 15-20% लोकांना diabetes आहे, म्हणजे 100तले 8-9 लोक डायबिटिक आहेत. दोन प्रकारचे लोक आहेत ज्यांना या व्याख्यानाचा उपयोग नाही किंवा फायदा होत नाही. <clears throat> तर पहिले म्हणजे ज्यांचं वय 18पेक्षा कमी आहे, तसं तर कोणी इथे दिसत नाही. आणि दुसरा एक प्रकार आहे, तो मी तुम्हाला तुम्ही विचारलं नंतर क्वेश्चन आन्सर्समध्ये तर सांगेन, आत्ता सांगायची आवश्यकता नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लठ्ठ कोणाला म्हणायचं, कारण कोणी लठ्ठ मी आहे असं मानायला तयार नाही आज. तुम्ही त्याला म्हटलं तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी खात्यापिते घरचा आहे आणि तुम्ही दुष्काळग्रस्त आहात म्हणून सांगतो. मग आम्ही तर मराठवाड्यातील लोक, आम्ही दुष्काळग्रस्त आहोतच. पण ओळखायचं कसं की कोणी लठ्ठ कसं आहे, तर एक ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया तुम्हाला देतो, साधा सोपा आहे. सेंटीमीटरमधल्या तुमच्या उंचीतून 100 वजा करा आणि जे उत्तर येईल ते तुमचं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. भारतीय महिलांची सरासरी उंची ही 5 फूट आहे, म्हणजे 150 सेंटीमीटर. त्यातून 100 वजा करा, उरले किती? 50. 50 किलो जास्तीत जास्त वजन आहे. 50मधून 10% कमी तितकं वजन चालू शकतं, म्हणजे 45 ते 50 ही त्यांची रेंज आहे. भारतीय पुरुषांची सरासरी उंची 5 फूट 6 इंच आहे, म्हणजे 165 सेंटीमीटर आहे. त्यातून 100 वजा करा, 65 किलो हे भारतीय पुरुषांचं ॲव्हरेज वजन असायला हवं. त्याच्यातून 6.5 किलो कमी करा, ती रेंज तुमची आहे. आता पहिला गृहपाठ, प्राध्यापक माणूस आहे, होमवर्क देणार आहे. पहिला होमवर्क आहे, खूप लोकांनी करून पण टाकला, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं मला, अरे बाप, काही लोकांना बोलले नाहीत पण त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं मला, अरे बापरे म्हणाले ते. आता कसं, कारण अपेक्षित वजन 60 किलो, आता आहे 82 किलो, अपेक्षित 70, आता आहे 90 किलो, असे खूप लोक आहेत. पण काळजी करू नका, जे जे काय आहे ते कमी होणार. याचा फायदा तुम्हाला सांगतो मी की तुम्ही लेक्चरला येताना तुम्ही ज्या पायरीवर होता त्याच्यातून तुम्ही एक पायरी आता वर आलात, कारण तुम्हाला हे समजलं आता की आपलं वजन जास्त आहे आणि किती जास्त आहे, हे दोन तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तर मिळाली. त्यामुळे हे लक्षात घ्या की वजन माझं जास्त आहे हे मान्य करणं आणि किती जास्त आहे कळणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासातला हा महत्त्वाचा टप्पा आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला हेच मान्य करायला तयार नाही तोपर्यंत तुम्ही काही करणार नाही. सांगितलं की लठ्ठपणामुळे अनेक आजार होतात, काही कॅन्सर्स होतात, फॅट डिपॉझिट होऊन लिव्हरमध्ये फॅटी लिव्हर होतात, गॉल ब्लॅडर स्टोन्स लठ्ठ लोकांना जास्त होतात, मोतीबिंदू लवकर होतात, काही कॅन्सर होतात मी सांगितलं. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्यांना त्यांचे गायनेकोलॉजिस्ट सांगतात की आधी 10 किलो वजन कमी करा, वजन कमी केलं तर तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मग तुम्हाला गर्भधारणा होऊ शकेल. इतके सगळे प्रॉब्लेम ह्या लठ्ठपणामुळे येतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे.
दोन फळं दाखवलेत, उजव्या बाजूला सफरचंद आहे, डाव्या बाजूला नासपाती आहे, हार्ड पेर. तर लठ्ठपणा दोन प्रकारचा आम्ही सांगतो. एक आहे सफरचंदासारखा, म्हणजे सेंट्रल ओबेसिटी ज्याला म्हणतो आम्ही, म्हणजे काय की मध्यभागी फुगीर आणि दोन्ही बाजूला वर खाली बारीक, म्हणजे पोट सुटलेलं असतं, बाकी हातापायाचं मात्र बारीक असतात हे लोक. दुसरा लठ्ठपणा आहे नासपातीसारखा, म्हणजे पोट फार सुटलेलं नसतं पण कमरेखालचा नितंबाचा भाग जो आहे तो मोठा असतो, त्याला म्हणायचं नासपातीसारखा लठ्ठपणा किंवा पेरिफेरल ओबेसिटी म्हणतो आम्ही. आता लठ्ठपणा कुठलाही वाईटच आहे, पण आम्ही तुम्हाला बळजबरी केली की एक घ्यावाच लागेल दोनपैकी, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या, तो थोडा बरा आहे, म्हणजे त्याचा धोका थोडा कमी आहे. आता दुसरा होमवर्क, आता कार्यक्रमाला येताना सगळे लोक मोठ्या आरशासमोर उभं राहून आले असतील मेकअप करून, त्या आरशासमोर उभं राहायचं आता घरी गेल्यावर, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं, म्हणजे तुम्हाला कळेल तुमचं तुम्हाला की तुम्ही नासपाती आहात, सफरचंद आहात, काय आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही, तू नासपाती आहे, तू सफरचंद आहे. कारण हे काय असाध्य आजार नाही आहे. मी जे सांगेन ते तुम्ही केलं तर वर्ष दीड वर्षात जे काय असेल ते फ्लॅट होणार, याची काळजी करू नका. आपण लठ्ठ होण्याचे अनेक कारणं आहेत. वय जसं वाढतं तसं माणसाचं वजन वाढतं, आणि लहान मुलांमध्ये तर आपण असं म्हणतो की जन्माच्या वेळेचं वजन जेवढं आहे तेवढं एक वर्षात झालं की तिप्पट व्हायला पाहिजे, 2 वर्षात झालं की चौपट व्हायला पाहिजे, म्हणजे त्या मुलाची वाढ बरोबर आहे असा त्याचा अर्थ होतो. तर पुरुषांमध्ये वयाचं 29 ते 34 ही 5 वर्ष त्यांचं वजन जास्त वाढतं, आणि महिलांमध्ये 45 ते 49 हा त्यांचा मेनोपॉझल पिरियड जो असतो, तर हार्मोनल डिस्टर्बन्सेसमुळे त्या काळात त्यांचं वजन वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त आहे. काही अनुवंशिक घटकसुद्धा असतात ज्याच्यामुळे वजन वाढू शकतं, पण त्याचा गैरफायदा खूप लोक घेतात. कोणाला म्हटलं की तू लठ्ठ, तो म्हणतो माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, सगळं खानदानच आमचं लठ्ठ आहे म्हणतो. त्यामुळे त्यांनी जशी प्रॉपर्टी ठेवली माझ्या नावाने, तसं ही पण प्रॉपर्टी त्यांनीच ठेवलेली आहे. तर 100 लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की याच्यापैकी फक्त 1 ते 2% लोकं असे आहेत की ज्यांना अनुवंशिक कारणामुळे लठ्ठपणा झालेला आहे, बाकी 98% लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे अनुवंशिकतेला फार ब्लेम करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, कष्ट राहिलेले नाहीत, म्हणजे सायकल कोणी चालवत नाही, पायी जात नाहीत. 4 लोकांचं घर असेल तर त्याच्यामध्ये 4 गाड्या असतात, टू व्हीलर. आता मुलं तर 8वी 9वीपासून स्कूटी वगैरे काही घेऊन फिरतात, व्यायाम राहिला नाही. आता बिल्डर लोकं घरं बांधतात, फ्लॅट, त्यात आणखीन गमतीशीर त्यांनी तुम्हाला सोयी करून दिलेल्या असतात. दारासमोर उभं राहायचं, 2 टाळ्या वाजवायच्या की दार उघडतं. सोफ्यावर बसून 3 टाळ्या वाजवल्या की पंखा चालू होतो. हे काही कष्ट राहिलेले नाहीत. त्याच्यामुळे साहजिकच आहे, खायच्या सवयी त्याच राहिल्या, कष्ट कमी झाले तर एनर्जीचा सरप्लस बॅलन्स होतो.
सामाजिक आर्थिक स्थिती, आपल्याकडे जास्त पैसे आले म्हणजे आपण चांगले पदार्थ खातो. चांगले म्हणजे काय? मिठाया, नाही का? मिठाया म्हणजे काय? साखर, तेल, तूप. म्हणजे हे जे पदार्थ खाल्ल्यानंतर साहजिकच तुमचं वजन वाढतं. खाण्याच्या सवयी कशा आहेत घरामध्ये? काही घरामध्ये इतकी प्रेमळ कुटुंब असतात की सगळे एकमेकाला आग्रह करून खायला घालत असतात. एवढं तरी खा म्हणतात. काही आणलं म्हणजे खायला घेऊनही येतात आणि सगळ्यांना आग्रहाने एकमेकाला आग्रह करत असतात. म्हणजे कोणी दिसलं की एवढं तरी खा म्हणतात. डॉक्टर जिचकार नाही म्हणायचे की आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः माणसांना मारण्याचे दोन प्रकार आहेत म्हणे. एक म्हणजे मेळघाट पॅटर्न, म्हणजे त्यांना खायला द्यायचं नाही, ते उपाशी राहून मरणार. आणि दुसरा म्हणजे आग्रह करून मारायचं. मग अशी जर पद्धत असेल की सगळेच एकमेकाला खाऊ घालतात तर मग नॅचरली वजन वाढतं. जे डिप्रेशनचे पेशंट असतात किंवा सायकेट्रिक आजार असतात त्या लोकांचं देखील वजन, कारण त्या गोळ्यांमुळे वाढतं आणि त्यामुळे नैराश्यातून लोक जास्त खातातसुद्धा, त्यामुळे वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, त्याबद्दल येणारच आहे मी नंतर. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन नाही वाढणार, पण दारू पिणारे लोक जो कार्यक्रम करतात मोठा, त्याच्यामुळे त्यांचं कारण खूप खातात त्याच्याबरोबर, त्यामुळे वजन वाढतं. स्मोकिंगमुळे असं म्हणतात की स्मोकरचं वजन हे नॉन स्मोकरपेक्षा कमी असतं. लगेच तरुण मंडळींचे कान टोकारले थोडेसे, सरांनी सांगितलं आता उद्यापासून ब्रिस्टॉल व्हील्स काहीतरी चालू करून द्यावं. पण स्मोकिंगचा काही तुम्हाला फारसा उपयोग होणार नाही, कारण स्मोकिंगविषयी असं एक वाक्य खूप फेमस आहे की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्याच्यामुळे कोणाला असं वाटत असेल की स्मोकिंग करून आपण काही करावं, तसं काही होणार नाही. शिक्षणामुळे खरं तर आपल्याला आरोग्याविषयी अवेअरनेस आला पाहिजे. पण आज तुमची मुलं जी IITमध्ये आहेत, MB डॉक्टरी करतायत किंवा इंजिनिअरिंगला आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याच्या पद्धती बघा तुम्ही कशा झाल्यात. त्यांच्या एका हातामध्ये बर्गर आहे, दुसऱ्या हातामध्ये कोल्ड्रिंक आहे. आणि कोल्ड्रिंकचे आपण जनरली वस्तू विकत घेताना त्याचं लेबल वाचत नाही अनफॉर्च्युनेटली. तुम्ही कोल्ड्रिंक कुठलंही काढा, त्या प्रत्येक कोल्ड्रिंकमध्ये 100 मिलीलिटरला 11 ग्रॅम साखर असते. हे जो मुलगा घरी आईला म्हणतो की मी आता health कॉन्शियस आहे तर मला माझ्या चहामध्ये अर्धा चमचा साखर टाक, तो मुलगा कॅन्टीनमध्ये गेल्यावर 500 मिलीलिटरचं कोल्ड्रिंक 5 मिनिटात गटागटा पितो. म्हणजे 55 ग्रॅम साखर खातो 5 मिनिटात, 11 चमचे. आत्तापासून या मुलांना तुम्ही आवरलं नाही तर नंतर परिस्थिती आटोक्या बाहेर जाणार आहे, हे लक्षात ठेवा. निग्रोजमध्ये वजन वाढण्याची टेंडन्सी जास्त आहे व्हाईट्सपेक्षा. स्टिरॉइड्स नावाचे औषध असतात, ॲनाबॉलिक स्टिरॉइड ज्याला म्हणतो आपण. मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल की डोपिंगमध्ये काही प्लेयर पकडले गेले, काही तुम्ही औषधं घेतली स्टिरॉइड्स तर तुमचं वजन वाढतं.
महिला जेव्हा गर्भनिरोधक गोळ्या घेतात, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, तेव्हा त्यांचं वजन वाढतं. आणि diabetes साठी जेव्हा आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो तेव्हा त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा आहे. इन्शुलिनच नाही, diabetes साठी आम्ही देतो ती सगळी औषधं एक्सेप्ट मेटफॉर्मिन, सगळ्यामुळे भूक लागते, सगळ्यामुळे वजन वाढतं. खूप पेशंट डॉक्टरांना आता विचारायला लागले की जर तुमच्या औषधांमुळे आमचं वजन वाढत असेल तर व्यायाम करून कसं काय कमी होणार आहे? म्हणजे ते एखाद्या भांड्यात वरून तुम्ही पाणी भरताय आणि खाली नळ सोडून दिला तर काय होणार आहे? तशीच अवस्था झालेली आहे. तर इतक्या सगळ्या कारणांमुळे तुम्ही लठ्ठ होऊ शकता. 2001चा TV बघा, 2017चा स्लिम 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 म्हणजे किती स्लिम आता तो, आणि माणसं मोठी होत चाललेली आहेत, आपल्या वस्तू लहान होत चालल्या आहेत. व्यायाम करायला बघा लोकांना, तो म्हणतोय की बा मी माझं एक्झरसाईज बदलतो अधूनमधून, कधी कधी राईट क्लिक करतो, कधी डबल क्लिक करतो म्हणून. म्हणजे आपण आता हसलो, पण तुमच्या घरातली मुलं आज मोबाईलवर फुटबॉल खेळतात. म्हणजे हे वास्तव आपण बघतोय की मोबाईलवर फुटबॉल खेळतात आणि ग्राउंडवर मात्र त्यांना जाऊन फुटबॉलला लात मारायची वाटत नाही आहे. आज ही परिस्थिती आहे. आणि एखाद्या चांगल्या डॉक्टरनी सांगितलं लठ्ठ माणसाला की डाएट करा, व्यायाम करा, तर तो म्हणतो की हे काय सांगता सगळं, त्यापेक्षा माझं ऑपरेशन करून टाका म्हणून, काहीतरी बॅरेट्रिक सर्जरी करा, लायपोसक्शन करा, पण मला तुम्ही काही सांगू नका करायला, म्हणजे मला जे खायचं ते खाऊ द्या फक्त, आणि तुम्ही माझी जबाबदारी घ्या, असं पेशंटचं म्हणणं आहे. याला सद्बुद्धी झाली आहे, त्याला टेनिस खेळायला जायचं आहे, तो म्हणतो माझे बूट बघितले का, त्याच्या पायाकडे बघा, आणि बूट घातले आहेत पण ते पोटामुळे दिसत नाही त्याला. असे लोक आपल्याकडे असतात खूप. काही लोकांना मी बघितले की बफेमध्ये ते पोटावर ताट ठेवून जेवू शकतात, ह्या वेगळं टेबल लागत नाही. पण चित्र मुद्दाम दुसऱ्या देशातली घेतो यासाठी की भावना दुखावू नये कोणाच्या. कोणी म्हणायचं सदाशिव पेठेत पाहिलं होतं यांना. <laughs> त्याच्यात हे फूड फॅड आलेत, डाएट सोडा, झिरो कॅलरीज, काय काय आलेलं आहे सगळं. हा म्हणतोय आता मला डाएट सोडा पाहिजे. त्याची तब्येत पाहिल्यावर आपलं कळतं की यांनी हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आहेत, आता त्याला डाएट सोडा पण पाहिजे. तर खरं कारण काय की आपण आवश्यकतेपेक्षा जास्त खातो. आता असा प्रश्न तो कोणाला विचारला की तुम्ही का खाता, त्याचे अनेक उत्तरं असू शकतील. कोणी म्हणेल, मला भूक लागते म्हणून खातो, काही थोडेसे अभ्यासू लोकं म्हणतील आम्हाला न्यूट्रिशन, प्रोटीन वगैरे वगैरे वगैरे. पण याचं साधं सोपं उत्तर जे मला माहिती आहे ते असं आहे की तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता. म्हणजे आता जर इथे समोसे फिरवले तर आधीच त्यांनी नाही नाही केलं हात, हां जास्त म्हणजे उगीच.